नगरपरिषद दिग्रस सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 2 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विक्रम अटल व रवींद्र अरगडे यांना न्यायालयाचा दिलासा, उमेदवारी अर्ज पात्र. नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद दिग्रस सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत प्रभाग क्रमांक 2चे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल व रवींद्र अरगडे यांचे उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दिग्रस यांनी कागदपत्रांच्या छाननी दरम्यान बाद केले. या निर्णयाविरोधात दोन्ही उमेदवारांनी दारव्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल करून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या आदेशाला आव्हान दिले होते. या याचिकेवर ॲडव्होकेट ताज अली मलनस यांनी प्रभावीपणे युक्तिवाद केला होता. यापूर्वी न्यायालयानं निर्णय राखून ठेवला होता. अखेर आज सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी दारव्हा सत्र न्यायालयानं आपला निकाल देत दोन्ही उमेदवार विक्रम अटल आणि रवींद्र अरगडे यांचे उमेदवारी अर्ज पात्र ठरवले. या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणूक समीकरणात मोठा बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून दोन्हीही उमेदवारांच्या समर्थकांमध्ये आनंद व्यक्त होतोय. या बातमीचा आढावा घेतला आहे मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थात Prime News Marathi.